नमस्कार, मी पियुष, तुम्ही पाहताय BolGhevda YouTube channel. मतदानाची वेळ जशी जशी जवळ येते तशी तशी रंगत चढायला लागली. आज आपण नाशिक पश्चिम या विधानसभा मतदारसंघात आहोत. इथली परिस्थिती नेमकी काय आहे आणि इथल्या लोकांचं मत, लोकांचं कल कोणाकडे आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. काका, काय वाटतं एकंदरीत मतदारसंघातली परिस्थिती नाशिक पश्चिम मध्ये पुढचा आमदार कोण होऊ शकतं?
आमच्याकडे काही सांगता येणार नाही, कारण इतकी टफ फाईट आहे या ठिकाणी की मग पंधरा सोळा लोक उभे आहेत, त्यामुळे मतं उभ्या करण्याची शक्यता आहे जास्त. पण नाही तर आमच्या इकडे सिव्हिल सीट सीमाताई हिरे झाल्या असत्या, पण हा फरक पडतो इथे, त्याच्यामुळे कोण येईल याची काय हे नाही सांगता येत, शाश्वती नाही.
विद्यमान आमदारांचं या परिसरातलं, या मतदारसंघातलं काम तुम्हाला काय वाटतं?
इथे विद्यमान आमदार म्हणजे बडगुजरनी इकडे खूप कामे केलेले आहेत.
नाही, विद्यमान आमदार सीमा हिरे होते मागच्या दहा वर्षापासून, त्यांचं काम.
पण त्यामुळे ते दहा वर्ष इथे कोणी फिरकलीच नाही वगैरे असं लोकांचं म्हणणं आहे, त्यामुळे ते लोक थोडं नाराज आहेत त्याच्यावर.
विकासाच्या मुद्द्यावर या परिसरात किंवा आता बेरोजगारी आहे, जे Ambad M I D C, Satpur M I D C जो जो परिसर आहे ह्या मतदारसंघात, नाशिकच्या मुख्य एम I D C या परिसरात आहे, तो बेरोजगारी हा मुद्दा तुम्हाला वाटतो का?
शंभर टक्के. शंभर टक्के.
विकासाच्या मुद्द्यावर जर मतदान झालंच तर विद्यमान आमदार जे आहे सीमा हिरे त्यांना याचा फायदा होईल की फटका पडू शकतो?
नाही, विद्यमान जे आमदार जे कामं केले त्यांना फायदा होणार शंभर टक्के, प्रश्नच नाही.
तुम्हाला काय वाटतं?
विद्यमान आमदार जे सीमा हिरे जरी त्यांनी आतापर्यंत काम केले त्याचा फायदा त्यांना शंभर टक्के मिळणार. का त्यानंतर जरी त्यांनी आज आपलं कामं केलेले त्या कामाच्या मोबदला त्यांना जरूर मिळेल.
तुम्ही असं काही एखादे दोन अशी काही कामं सांगू शकता जे मतदारसंघात झालेले आहेत?
या सिडकोच्या लिस्टबद्दल त्यांच्याकडे प्रयत्न चालू आहे. ते म्हणे की आम्ही लिस्ट डेट आणि सातबाराचा उतारा देऊ असं सीमाताई हिरेने सांगितलेले.
त्याचा फायदा त्यांना होईल सिडको परिसरात.
त्याचा फायदा सिडको परिसरातला.
तुमचं काय मत?
काही आपलं काय अनुमोदन आहे, अनुमोदनच आहे सगळ्यांना.
नाही, काय वाटतं परिसरात, काय वाटतं तुम्हाला? म्हणजे मागच्या आमदारांचं काम त्याच्यावरती निवडून येतील का तुम्हाला चेंज हवाय, बदल हवाय?
नाही, काहीतरी प्रगती करायला पाहिजे.
प्रगती
हा, आता खूपच बेकारी आहे, लोकांना काम धंदे नाहीत बुवा, काहीतरी कंपन्या आणायला पाहिजे नवीन नवीन. खूपच परिस्थिती खराब होऊन गेली काही लोकांची.
विकासाच्या मुद्द्यावर मतदार व्हायला पाहिजे असं वाटतं?
असं माझं मत आहे शंभर टक्का.
तुम्हाला चेंज हवाय की जे चाललंय त्याच्यात?
आता चेंज करणारा पाहिजे आता ते. हा.
तुम्हाला काय वाटतं बाबा?
काय काही आयडिया नाही आहे.
सध्याचं काही सांगता येत नाही.
नाही, परिसरात जी तिरंगी चौरंगी लढत होते, शिवसेनेकडनं सुधाकर बडगुजर उभे, बीजेपीकडनं सीमा हिरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं दिनकर पाटील यांच्यात जी मुख्यत्वे लढत आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, मुख्य लढत हे कशावरून सांगू आपण? जनतेचं आहे.
नाही, ज्या मोठ्या मोठ्या ज्या प- पक्ष आहेत त्यांच्यात हे लढती होत आहे, बाकी अपक्ष आणि इतर पक्ष आहेत.
आपण असं कसं म्हणू शकतो की त्यांच्यातच लढत आहे म्हणून? असं नाही सांगता येणार ना. काय काही आयडिया नाही सांगता आयडिया.
तुम्हाला काय वाटतं?
बदल हवाय.
बदल हवा म्हणजे मागच्या दहा वर्षातल्या नाराजीमुळे हा बदल हवाय तुम्हाला?
बरोबर आहे, बदल पाहिजे.
बदल कोणाकडे जाऊ शकतो, म्हणजे कल कोणाकडे जाऊ शकतो मतदारसंघातला बदलासाठी?
सध्या सिडको परिसरात तरी बडगुजरची हवा आहे बा.
सिडको परिसरात त्यांची हवा आहे.
हो, बरोबर, आणि बदल पाहिजे.
त्याचे काय कारण आहे का बडगुजरांकडे तुमचं मत वळतंय, त्याचं काय कारण, परिसरातले काही कामं त्यांचे?
काय लोकशा लोकशाहीमध्ये ना विरोधी पक्ष भक्कम पाहिजे, म्हणजे तर लोकशाहीत प्रगती होती. म्हणून बड विरोधी पक्ष पाहिजे सत्तेवर यायला आता.
हे प- संपूर्ण महाराष्ट्रात बदल हवाय.
हा, संपूर्ण महाराष्ट्रात हवा. मग एक पक्षच कसं काय चालेल? एक सीटनी थोडं होणार आहे. बदलच पाहिजे. महाविकास आघाडीला प्राधान्य द्यायला पाहिजे लोकांनी.
काका, तुमचं काय मत?
परिवर्तन व्हायला पाहिजे.
परिवर्तन पाहिजे. परिवर्तन अं, विकासाच्या मुद्द्यावर व्हायला हवं की आता जे हिंदुत्व आणि या सगळ्या गोष्टी चालू,
त्यांचे काम पाहिले, सगळ्यांनी पाहिले, परंतु आता परिवर्तन व्हायला पाहिजे. त्याच्यातून त्यांचे बी आपलं पाहायला पाहिजे ना.
नवीन उमेदवाराला संधी दिली पाहिजे असं वाटतं?
हो, बरोबर बरोबर.
नवीन उमेदवार कोण या मतदारसंघाचं काम करू शकतं किंवा
काय सांगता येणार नाही आता, चार चौरंगी लढत असल्यामुळे
येणाऱ्या काही दिवसात किंवा तेवीस तारखेलाच ते डिसाईड,
निकालानंतरच समजेल.
म्हणजे एकंदरीत अं, चुरशीची लढत या ठिकाणी पाहायला मिळेल.
चुरशीची.
दिल्ली दिल्ली ते गल्लीपासून परिवर्तन व्हायला पाहिजे. दिल्लीचं राजकारण गलिच्छ आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रात त्यांचेच माणसं आहे, त्याच्यामुळे गलिच्छ आहे आणि परिवर्तन ही आता काळाची गरज आहे.
का असं वाटतं परिवर्तन हवंय?
त्यांनी काहीच केलं नाही, फक्त अं, आश्वासन दिले आणि बोगस राजकारण चालू आहे.
असे मुख्य काही दोन तीन मुद्दे आहेत ज्याच्यामुळे तुम्हाला महाराष्ट्रात, दिल्लीत किंवा नाशिक सिडको परिसरात परिवर्तन वाटतं?
त्यांनी आजपर्यंत जेवढे निर्णय दिले, जेवढे त्यांनी अफवा सोडले, त्याच्यापैकी निम्मे सुद्धा कामं झाले नाही. आणि इलेक्शनमुळे आता
ते सांगा ना, ईपीएफ
आता इलेक्शनमुळे त्यांनी इतके आश्वासन दिले, त्यातले काही नाही. आणि त्या बायांना पंधराशे रुपये बोलवायचं काम आहे. ज्येष्ठ नागरिक म्हणजे एफ एफ ते पंच्याण्णवचं जे लोक आहे ते सर्व मंजूर आहे, पण ते हा पंच्याण्णवमध्ये तर ते दिल्ली सरकारने लावून धरलेले आहे, त्याच्यामुळे आम्हाला परिवर्तन हवं आहे.
ईपीएफ मध्ये होतो पेन्शन.
तुम्हाला काय वाटतं काका?
आम्हाला तर काय नाही, आता वरती दिल्लीचं दिल्लीचं मोदीचं सरकार आहे.
नाही, महाराष्ट्रात सिडकोबद्दल तुमचं काय मत?
महाराष्ट्र
लोकसभेचे जर झाले निकाल, आता आपलं जे विधानसभा जे चालू आहे,
आता याच्यामध्ये दोघा जणांची आहे बा चुरस.
काय काय काय
दोघांमध्ये होईल.
कोणामध्ये वाटतं तुम्हाला?
सीमाताई आणि अं, बडगुजर.
कोणाचं पारडं जड वाटतं या मिनिटाला? आता उद्या मतदान आहे, याच्यावर कोणी जिंकू शकतो, टफ फाईट आहे म्हणजे.
या दोघांमध्ये काही सांगता येणार, पण दोघां कोणी जिंकू टफ फाईट आहे.
तुम्हाला काय वाटतं?
त्याच त्याच उमेदवारांना तिकीट देण्याऐवजी त्याच्यामध्ये बदल करावा. दुसरी गोष्ट, ज्येष्ठ नागरिकांचा जो मोठा प्रश्न आहे त्याच्यावर आजपर्यंत कोणी त्याच्यावर विचार केलेला नाही. आता एवढे लोक बसतो आम्ही, फक्त या बस स्टॉप शिवाय इतर ठिकाणी बसण्याला ज्येष्ठ नागरिकांची कुठेही सोय नाही. त्याच्याकडं उमेदवार कोणी येऊ, त्यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या ह्या समस्येकडं, प्रत्येकांच्या घरं छोटे असतात, घरात ज्येष्ठ नागरिक चालत नाही, तर ह्या गोष्टीसाठी प्राधान्य देऊन उमेदवार कोणी असो त्यांनी हे प्रश्न सोडवावे एवढं आमचं म्हणणं.
नाशिक पश्चिम मतदारसंघातली परिस्थिती काय वाटते?
परिस्थिती आता जशी पाहिजे पाहिली तर ती संघर्षाचीच आहे त्यांची. पण मग जर व्यक्तिमत्व चांगलं असेल तर बीजेपी शिवाय पर्याय नाही.
कोणाशिवाय?
बीजेपी शिवाय पर्याय नाही.
विद्यमान आमदारांचं या प- परिसरातलं काम त्यांना यावेळेस अं, फायदा होऊ शकतो?
मग होऊ शकतो ना, चांगल्या काम आहे.
असे कुठले काही काम असतील ते तुम्ही सांगू शकाल परिसरातले?
परिसराचे बरेचसे काम आहे. आता आम्ही तर काही त्यांच्याबरोबर फिरत नाही. दिसता काम चांगले आहे.
सर्वसामान्य म्हणून तुम्हाला काय वाटतं? काय वाटतं विद्यमान आमदारांचं काम किंवा कोण येऊ शकतं या परिसरात निवडून?
यायला मला तर सगळे-
तिरंगी तिरंगी चौरंगी लढत होते परिसरात, काय वाटतं सिडकोमध्ये?
अभद्र बोलल, सगळेच राजकारणी चोर वाटतात मला.
हा, बोला बोला, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तुम्ही तुम्हाला काय वाटतं कोण यायला पाहिजे? विद्यमान आमदारांचं काम त्यांना निवडून देऊ शकतं की इथं काही चेंज हवाय?
मला वाटतं बीजेपीचे आले पाहिजे.
बीजेपी का?
बाकी नका विचारू तुम्ही, तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही काय आम्हाला नंतर डिक्लेअर आपलं हे करायला ना.
नाही, प्रत्येकाचं मत असतं, माझं काही नाही.
माझं मतच सांगितलं मी.
परिसरात आमदार कोण होऊ शकतो?
कोणी होऊ शकतं, त्याच्यात काय, ज्याचं चांगलं कामं केले त्याला ते- त्याचं वोटिंग होऊ शकतं.
चेंज होईल का विद्यमान आमदार परत निवडून येतील?
ते काय सांगता येणार नाही, पब्लिकचं मत आहे.
वातावरण एकंदरीत परिसरातलं सिडकोतलं वातावरण काय?
तर आम्ही तर फिरतो पण ते काही एवढं काय सांगता येत नाही, कोण कोणाच्या म- ते कोणाच्या
तिरंगी चौरंगी लढत होते, याच्यात कोणाला कुठला फायदा होऊ शकतो? बीजेपीला याचा फायदा होईल का फटका बसेल?
काय सांगता येत नाही.
विद्यमान आमदारांच्या मागच्या पाच वर्षातलं काही इथले काम परिसरातले?
काय आम्हाला एवढं काय वाटले नाही.
तुम्हाला चेंज हवाय का विद्यमान आमदारांच्या पाठीशी तुम्ही राहणार?
चेंज हवा आहे थोडाफार.
चेंज हवा.
हा.
का त्याच्या मागचं काय कारण?
काय कारण काय सांगणार आहे आता?
नाही.
आवडीचे उमेदवार आहे आता, कारण काय सांगणार?
मागच्या दहा वर्षातले दोन टर्म आमदार होते, त्यांचं काम तुम्हाला दिसतंय का परिसरात?
हो, आहे ना काम.
एक आमदाराच्या अं, कामाच्या जीवावर ते निवडून येतील असं वाटतं?
हो.
काय वाटते मतदारसंघातली परिस्थिती?
संमिश्र अशी परिस्थिती आहे. कोण किती लीडनी, हजार का दोन हजार लीडच्या वर कोणी अं, असं खूप काही मताने येणार नाहीये. तर जे कळल ते तेवीस तारखेला कळल काय.
तिरंगी लढत होणार आहे, त्याच्यात कोणाला त्याचा फटका बसू शकतो किंवा कोणाला त्याचा फायदा होऊ शकतो?
तिरंगी नसून चौरंगी लढत आहे.
चौरंगी.
फटका आता ते कळलंच, आता सत्ताधारी पक्षाला बसू शकतो.
सत्ताधारी सत्ताधारी पक्षाचं जे विद्यमान आमदार आहे या परिसरातलं, त्यांचं मागच्या दहा वर्षातलं दोन टर्मचं काही काम तुम्हाला दिसतंय?
काही भागात आहे, काही भागात नाहीये. आता ते जनता ज्या भागात काम आहे त्या भागातून त्यांना किती लीड येते ते कळल.
तुमचं काय मत आहे?
बघायला गेलं तसं दहा वर्षात भरपूर कामं झालेले आहे. नुसते सभा मंडपच नाही, सगळ्या प्रकारचे कामं केले ताईंनी. माझं तरी मत आहे का हिंदुत्वाची बाजू धरून चालणारा पक्ष म्हणजे भाजप. आपलं मत भाजपलाच असणार.
विकासाच्या मुद्द्यावर यंदाची निवडणूक या परिसरात होईल?
होईल ना, होईल ना. विकास भरपूर केला ताईंनी.
असे काही सांगू शकाल एक दोन तुम्हाला माहित असलेले कामं?
भरपूर आता ताई शिवाजीनगर पर्यंत कामं केले ताईंनी.
सातपूर पासून ते सिडको पर्यंत अंबड एम I D जो अं, बेरोजगारी हा मुद्दा आहे, जो अंबड आणि सातपूर एम I D C जो आपल्या परिसरात आहे, त्या मुद्द्यावर निवडणूक अ, चालली आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काम बघता ताईंचं तर आता बेरोजगारी, आता ती सर्वसामान्य माणूस आहे, कोणी काम करतं कोणी नाही करत, नाही का त्याच्यावर. बाकी मतदान तर तेवीस तारखेला कळलंच.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघ
मतदारसंघात सीमाताई हिरे येणार आहे.
काय त्याचे कारण?
कारण म्हणजे त्यांनी कार्य केलेलं आहे इथं.
काही दोन तीन कामं सांगू शकता कार्य त्यांचे मतदार?
इथे रोडचे कामं केले, पाण्याचा प्रश्न सोडवला. काम दोन तीन महिन्यांनी चक्कर मारतात या लोकांच्या अडचणी.
विकासाच्या मुद्द्यावर ते निवडून येतील असं वाटतं?
विकासाच्याच मुद्द्यावर निवडून येणार.
टफ फाईट वाटते का वन साइड?
नाही नाही, टफ फाईट होणारच.